या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सर, संत्रा नगरीमध्ये सुप्रियाताईचं आगमन होणार आहे, काय सांगू शकाल?
सुप्रियाताईचं राजुरा बाजार येथे तीन वाजता सभा आयोजित केलेली आहे. सुप्रियाताईंचं बद्दल एक महिलामध्ये एक उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी आहे, कारण सुप्रियाताई विशेष करून महिलांसाठी नेहमी कार्यरत असतात. त्यांच्यासाठी त्या सभागृहात नेहमी भांडत असतात आणि त्यामुळं सुप्रियाताईंना असं वाटते का या महिला आपल्या सक्षम झाल्या पाहिजे आणि त्या त्याकरता त्या सतत कामं करत राहतात. त्यामुळं सुप्रियाताई या आपल्या मतदारसंघामध्ये येणार असल्यामुळं महिलांमध्ये एक उत्साह त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि महिलासुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतील असं मला वाटते.
आपल्यासोबत आहे संदीपजी रोडे सर, काय सांगू शकाल? सुप्रियाताईचं आगमन होणार आहे, काय सांगू शकाल?
नमस्कार. मोर्शी तालुक्यातील जनता आज गिरीश भाऊच्या मागे मोठ्या ताकदीने उभी झालेली आहे आणि उद्या होणारी जे राजुरा बाजार येथे होणारी जे सभा आहे त्या सभेला सुद्धा जास्तीत जास्त संख्येने स्वयंस्फूर्तीने मोर्शी तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनी तिथं हजर राहणार आहे. तसेच चौदा तारखेला रोहित पवार साहेबाची जे मोर्शीला होऊ घातलेली सभा आहे ते सभासुद्धा ऐतिहासिक होणार आहे. माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की या सभेला आपण तिथं उपस्थित राहून आप त्या सभेची शोभा वाढवावी.